मोबाईल, मोबाईल, मोबाईल आणि सर्वत्र मोबाईलच. सारं जग कसं मोबाईलमय झाले. पण या mobile cha shodh lavla तरी कोणी? जगातील पहिला मोबाईल कोणता? मोबाईलचा पहिला कॉल कोणी केला? त्याचे वजन किती होते? किंमत किती होती? चला तर मग या सर्व प्रश्नांची उत्तरे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मोबाईल फोनच्या इतिहासातील सुरुवातीच्या काळात म्हणजे एकोणीसशे सत्तर आणि एकोणीसशे ऐंशीच्या दशकात मोठे आणि जड हँडसेट वापरले जात होते. तीन एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी जगातील पहिला सेल्युलर मोबाईल फोन अमेरिकन अभियंता martin cooper यांनी बनवला आणि एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये मोटोरोलाने dayna tac eight thousand X launch केला, जो पहिला पोर्टेबल फोन होता जो सामान्य माणसासाठी बनवला होता. याच हँडसेटवरून त्यांनी पहिला मोबाईल कॉल केला. जगातील पहिली व्यावसायिक सेल्युलर फोन सेवा एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये टोकियो येथे जपानी कंपनी एन टी टीने सुरू केली. एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये डेन्मार्क, फिनलंड, नॉर्वे, स्वीडनमध्ये नॉर्डिक मोबाईल टेलिफोन सेवा एन एम टी नावाने सुरू करण्यात आली. एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये अमेरिकेतील शिकागो येथे अमेरिटेक नावाचे टेलिफोन नेटवर्क सुरू करण्यात आले. भारतात पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव रोजी दिल्ली येथे पहिली गैरव्यावसायिक मोबाईल फोन सेवा सुरू करण्यात आली. एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये मोटोरोलाने लॉन्च केलेला पहिला मोबाईल हँडसेट, ज्याची किंमत अंदाजे तब्बल दोन लाख रुपये होती आणि त्याचे वजन तब्बल एक किलो शंभर ग्रॅम होते. म्हणजे आजच्या मोबाईलच्या तुलनेत हा मोबाईल वजनाने फारच जड होता. त्यामुळे martin cooper यांना धन्यवाद दिले पाहिजे, कारण या सेवेमुळे अनेक कामे अगदी चुटकीसरशी होतात. त्यामुळे तुमचा वेळ, पैसा, श्रम तर वाचतोच आणि मनाचे समाधानसुद्धा होते.